आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, atta chakki, air conditioners, air coolers, L E D televisions, deep freezers, V G coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar three. All types of E M I options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी ई एम आई पर.
माणेरा गावात काल रात्री चार वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागल्याची घटना घडली. जोशी यांच्या चार कुटुंबातील एकूण सत्तावीस लोक राहतात. ज्यावेळी घराला आग लागली त्यावेळी घरातील सर्व सदस्य झोपले होते. घरातील एका सदस्याला जाग आली असता काही वेळातच घरातील सर्व सदस्य घरातून बाहेर पडले. त्यानंतर आगीने संपूर्ण घराला वेढलं आणि काही वेळातच ती राख झाली. या घटनेत कोणीही जखमी झालेलं नाहीये, मात्र घरात ठेवलेले सर्व सामान जळून खाक झालंय. या आगीच्या घटनेची माहिती एकशे बेचाळीस विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुलभा गणपत गायकवाड यांना मिळाली. त्यांनी घटनास्थळी पोहोचून संपूर्ण घटनेचा आढावा घेतला. आगमध्ये घर भस्मसात झालंय, त्यामुळे आता जोशी कुटुंबियांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागणार आहे. प्रशासनाकडून मदत दिली जाईल, त्या व्यतिरिक्त जोशी कुटुंबाला गायकवाड कुटुंबाकडून मदत केली जाईल असं सुलभा गायकवाड यांनी सांगितलंय.
माणेरे गावात इथे चार अ, चारच्या आधीच म्हणजे स- पहाटे आग लागलेली होती आणि ते सर्वजण झोपलेले होते. झोपेमध्ये त्यांना काही समजलं नाही. अचानक एक मुलगा उठला त्यांचा आणि तेव्हा त्यांना समजलं की आग लागली, म्हणून त्यांनी सर्व पळापळ पळापळ चालू झाली आणि लाकडाचं असल्यामुळे पटकन पेट धरलं तिथे. पण लहान लहान मुलं होती आणि घरात मोठं कुटुंब आहे इथे, त्यांना कोणतीही जीवितहानी झाली नाही. हे दे ईश्वरचरणी म्हणजे एक हेच आहे की लहान मुलांना सुद्धा काय धक्का लागलेला नाहीये. आणि आता पंचनामा झालेला आहे पूर्ण. ते लवकरात लवकर आम्ही त्यांना जी काही प्रोसिजर आहे ती पूर्ण करून लवकरात लवकर त्यांना मदत करायचा प्रयत्न करू ना. आमच्या रीतीने पण जे काही होईल तेही आम्ही त्यांना मदत करू.
इथे जी घटना घडली आहे त्याचं पूर्ण पाहणी करायला नवनिर्वाचित आमदार सन्माननीय सुलभाताई गायकवाड इथे आल्या. आज या कुटुंबाला भेट दिली. त्यांचं त्यांनी ज्या मानसिकतेमध्ये ते गेले अचानक झालेल्या आगीमुळे, पण देवाचरणी खूप चांगली विषय झाला की त्यांच्या एकही घरातल्या माणसाला कुठलीही इजा झालेली नाही आहे. आज सुलभाताईंनी त्यांना आश्वासित केलं आहे की तुम्ही खचून जाऊ नका, तुमच्याबरोबरला मी आहे. आणि त्याचबरोबरला आज मी त्यांना सुलभाताईंच्या समोरच सांगू इच्छितो की माणेरे गावचे सर्व ग्रामस्थ ही आज त्यांच्याबरोबरला आहेत.
ताईंनी असताना आश्वासित केलं आहे की तुम्ही आधी घराचं पूर्ण सफाई करून घ्या आणि जे काय त्याला पुन्हा उभं करण्यासाठी जी काय यथाशक्ती मदत लागेल ती सर्व सुलभाताईंकडनं होईल आणि ते पूर्णपणे केला जाईल. हा घर आधीसारखा पुन्हा उभा केला जाईल, त्याच्यासाठी जे काही लागेल ते त्यांच्याकडनं केलं जाईल. त्याचबरोबरला ग्रामस्थांच्याकडनं पण आम्ही त्यांना आश्वासित करू शक करू इच्छितो या घरातल्या सर्व कुटुंबाला की त्या तर करतीलच, त्याच्याबरोबरला आम्ही ग्रामस्थही मिळून जे काही यथाशक्ती करता येईल ते करून हे घर, कारण हे कुटुंब या गावचं स्थायिक कुटुंब आहे, त्याला पूर्ण पुन्हा उभा करण्यासाठी सर्वजण एकत्र येऊन त्यांना मदत करू.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.